हांडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
मतदान झालं,
हो
तेवीस तारखेला मतमोजणी आहे.
हो.
गुलाल कोणाचा उधळणार?
गुलाल
सत्यशील शेरकर, शरददादा सोनवणे की आमदार अतुल बेनके, आशाताई बुचके की देवराम लांडे?
गुलाल शरददादा सोनवणे यांचाच उधळणार.
काय त्याचं कारण?
त्याचे कारण आम्ही ग्राउंड लेवलला जाऊन सातही जिल्हा परिषद गटामध्ये जो प्रचार केला आणि त्या प्रचार करीत असताना सर्वसामान्य मतदारांचा मिळालेला प्रचंड प्रचंड असा आम्हाला साथ आणि प्रोत्साहन दिलं मतदारांनी, ज्या पटीत स्वागत केलं भव्य दिव्य, हे आम्ही मतदारांचं कधीही विसरू शकत नाही. कारण जो प्रतिसाद मतदारांनी उत्स्फूर्तपणे दिला तो वाखाणण्याजोगा होता.
शरददादा सोनवणे यांचा पक्ष शिवसेना शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना पक्षातनं काढून टाकलं, त्यांच्या संदर्भामध्ये कथित व्हिडिओ व्हायरल झाला, याचा किती फटका बसेल?
नाही, त्याचा कोणत्या प्रकारचा फटका बसणार नाही. पक्षातून काढून टाकलं काय, व्हिडिओ व्हायरल झाला काय किंवा काय, ह्या
काय विजयाची कारणं काय असतील?
विजयाची खरी कारणं जर बघितली तर ग्राउंड लेवलला जाऊन जो प्रचार केला गेला, सर्वसामान्य मतदारपर्यंत पोहोचण्याचा जो त्यांनी पायंडा आखला, डोर टू डोर केलं, त्याच्या अनुषंगाने विजयाची खात्री तिथे आम्हाला आलेली आहे.
समोर तगडे उमेदवार आहेत, आमदार बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, देवराम लांडे, आशाताई बुचके,
आहेत ना, हो हो आहेत ना, तगडे उमेदवार आहे, सगळे जनमानसातले आहेत ना.
सगळे जनमानसातली माणसं आहेत, तरी सोनवण्यांचाच विजय.
हो हो, तरी सोनवण्याचं सोनवण्यांचे काम करण्याची जी पद्धत आहे, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, सर्वसामान्यांचे आसरू पुसणं, वेळप्रसंगी मदत करणं आणि खरं तर त्यांनी जे छत्रपतींचं भव्य स्मारकाचं काम, पुतळ्याचं काम हाती घेतलेलं आहे, हे तालुक्याच्या दृष्टिकोन अतिशय भूषणावं असं काम आहे. कारण त्या पुतळ्याच्या माध्यमातून तालुक्याची उंची जगाच्या नकाशावर जाणारी आहे, त्याच्यामुळं त्यांचा विजय हा सुकर आहे.
आमदार अतुल बेनके यांनी मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये तीन हजार तीनशे तीस कोटी रुपये आणले.
आणले असतील ना, नाकारायचं काय काम आहे?
एवढा मोठा निधी आणला म्हटल्यावर मतदार विकासाच्या सोबत राहतात.
नाही, आता विकास सगळ्यांनीच केला. बाळासाहेबांनी विकास केला, वल्लभ शेटनी विकास केला, शरददादांनी विकास केला. आपण रस्ते बघतोय, पण लोकांना त्याची विसर पडतो.
शेतकरी संघटना निपक्ष असते
हो, आणि आजही निपक्षच आहे.
मग असं म्हणता, पण शरददादा सोनवणे यांच्या वळचणीला तुम्ही गेलात.
हां, नाही, वळचणीला म्हणता येणार नाही, परंतु त्यांनी जी कामं केली आणि तालुक्याच्या बाबतीत जे विजन घेऊन चालले त्याच्या अनुषंगाने आपण कुठेतरी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्णायक भूमिका घेता येईल त्यांच्या माध्यमातून आपल्याला शासन दरबारी. मग त्या बाबतीमध्ये महसुलाशी असलेले शेतकऱ्यांचे प्रश्न, दुसरी गोष्ट भूमी अभिलेखशी असलेली कनेक्टिव्हिटी, म्हणजे आज भूमी अभिलेखच्या मा भूमी अभिलेखच्या माध्यमातून आपण बघतो जमिनीच्या मोजण्यांच्या बाबतीमध्ये बरेचसे वादविवाद चालू आहेत, त्याच्या बाबतीमध्ये एक सकारात्मक भूमिका घेता येईल. दुसरी गोष्ट पुनर्वसनच्या बाबतीमधला अजून राहिलेला प्रश्न, गावाची गावांचं पुनर्वसन झालं परंतु प्रत्येक गावामध्ये अंतर्गत असलेली गटाराची व्यवस्था असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, ह्या ज्या बाबी आहेत ह्या बाबीला प्राधान्याने ते शेतकऱ्यांच्या बाबतीत अग्रक्रम देतील. दुसरी गोष्ट पाण्याच्या बाबतीमध्ये जे आप आपले पासष्ट कोपबांधारे हे एम डब्ल्यू आर आर एनने वगळलेले आहेत. त्याचप्रमाणे डिंबे टू माणिकडोह बोगदा, तो बोगदा जर झाला तर मीना शाखेवरती जे आठ हजार हेक्टर क्षेत्र अवलंबून आहे ते कोरडं ठाक होऊन दुष्काळाच्या झळा त्या भविष्यात त्या शेतकऱ्यांना भोगावे लागतील. आणि पठारचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लागावा.
तुम्ही दोन हजार एकोणीसला तर शरददादा सोनवणे यांच्या पाणी धोरणाच्या विरोधामध्ये बोलत होता.
नाही, दोन हजार एकोणीसला पाणी धोरणाच्या विरोधात बोलत होतो, परंतु जे धोरण आम्ही घेऊन होते होते ना
चौदा ते एकोणीस ते आमदार होते. एकोणीसला निवडणूक जेव्हा लागली तर तुम्ही असं म्हणाले होते की शरददादाला पाण्याचं नियोजन जमलं नाही.
हां नाही, अतुल शेटके आम्ही या विषयावर गेलो ना, पण अतुल शेटनी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भूमिका वठवलेली नाही ना.
मग आता असं साक्षात्कार काय झाला?
त्या बोगद्याच्या बाबतीत नाही विरोध केलेला. निलेश लंकेंनी जे पाण्याची मागणी केली त्या बाबतीमध्ये न कुठं पत्र दिलेलं विरोधाचं. रोहित पवारांनी म्हणलं कुकडी प्रोजेक्टमध्ये एकोणीस टी एम सी पाणी शिल्लक राहते, त्या बाबतीमध्ये न केलेले वाच्यता. हे मीना शाखेवरचं आठ हजार एकशे हेक्टर क्षेत्र बोगदा झाल्यानंतर ते सिंचनापासून वंचित होणार आहे, त्याच्या बाबतीमध्ये दुटप्पी भूमिका. आणि पठारचा पाण्याचा प्रश्न तो बाबतीतली दुटप्पी भूमिका.
पण आणायचा विषय त्यांनी फेल जल सर्वेक्षण जेव्हा होणार आहे पाणी वाटपाचं, त्या सर्वेसाठी शासनाने पैसे पण मंजूर केले.
शासनाने पैसे खातं खरं तर ते पैसे पाटबंधारे विभागाकडून म्हणजे संपदा खात्याकडून मंजूर व्हायला पाहिजे होते, परंतु त्यांनी तसं न करता डी पी डी सीमधून टाकलेले. आता डी पी डी सीमधून पैसे टाकले ते सर्वेसाठी, म्हणजे ते कितपत योग्य आहेत की अयोग्य आहेत?
सर्वे होणार नाही का?
हां, सर्वे होईल किंवा न होईल हा भाग वेगळा आहे.
सर्वे होणार नाही
जरी सर्वे झाला तर तो ग्राह्य धरला जाईल का?
का बरं?
कारण त्या तो जिल्हा आपलं जिल्हा डी पी डी सीमधून पैसे जे टाकलेत ते जिल्हा नियोजनमधून आले आणि पाटबंधारे हा स्वतंत्र विभाग आहे,
तो जिल्हा नियोजन विभागातून जरी पैसे आले, सर्वे सर्वे असतो ना, तो सर्वे थोडाच खाजगी आहे.
म्हणजे ते पाटबंधारे विभागातून का टाकले गेले नाहीत असं आमचं म्हणणं आहे.
तर तोटा काय?
हां, तोटाच आहे ना, पाटबंधारे विभागाने टाकायला पाहिजे होते ना पैसे, त्यांनी पाटबंधारे विभागाने टाकले असते ना.
जिल्हा नियोजन समिती जी आहे ती शासनाची नाही का?
हां, नाही शासनाचीच आहे, पण ती जिल्ह्याच्या नियोजनात आलं ना. आणि शा पाटबंधारे विभाग हा महाराष्ट्र राज्य सरकार,
शासनाने कुठूनही नियोजन केलं त्या कामी पैसे आलेत ना.
आमचं म्हणणं असं आहे की त्या खात्यातून पैसे यायला पाहिजे होते. महामंडळाला पत्र त्यांनी तसं दिलेले, महामंडळाकडून चौऱ्याहत्तर लाख चौदा हजाराची तरतूद करण्यात यावी याच्या सर्वेक्षणासाठी असं पत्र आहे.
तर मला तुमचं कळत नाही, तुम्ही दोन हजार चौदा शरद सोनवणे यांचं काम चांगलं नाही म्हणून टीका करत होते.
नाही, पाण्याच्या धोरणाविषयी केलेली आहे, बाकी कामाच्या विषयी नाही, पाण्याचाच.
विषय पाण्याचाच, विषय पाण्या पाण्याचाच.
हो,
सत्यशील शेरकरांच्या वाढदिवसाला म्हणाले, सत्यशील शेरकरांना जर उमेदवारी मिळाली तर मी त्यांचं काम करेल.
हां,
आता निवडणूक लागली, आता तुम्ही म्हणताय शरददादा सोनवणे जिंदाबाद.
त्यावेळेस तुम्ही
तुम्ही शेतकरी संघटनेचं काम पाहताय.
त्यावेळेस वाढदिवसाला आपण गेलो वाणी साहेब, कोणी कुणाच्याही कार्यक्रमाला जातं, मित्र म्हणून आपण गेलो. आता मित्र बनून गेल्याच्या नंतर त्यांना तिकीट मिळेल न मिळेल, राजकीय स्थित्यंतर असतात, त्याच्यानुसार त्या भूमिका बदलत असतात.
तुमच्या ह्या भूमिकेमुळं तुमच्या विश्वासातील तडा जातो असं वाटत नाही?
तडा जायचं काही कारणच नाही ना, तडा जायचं काही कारणच नाही.
शेतकरी संघटना ही स्वतंत्र असते.
हां,
तुम्ही एका व्यक्तीच्या पाठीशी जाता त्यावेळेस तुमच्या कामकाजाबद्दल, तुमच्या विश्वासार्हतेबद्दल साहजिक संशय निर्माण होतो.
नाही संशय घ्यायचं ते घेऊ द्या, पण आपण जेवढं सक्षम आहे आपण निस्पृह काम करतो हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे संशय घ्यायचा काही प्रश्नच नाही. आणि ज्यांनी संशय घ्यायचा त्यांचे आपण खातरजमा करून देऊ ना कुठल्या विषयाशी निगडीत.
आज विघ्नहरचा गळीत हंगाम सुरू झालाय, काय प्रतिक्रिया, काय भावना?
नाही, खरं तर विघ्नहरचा गळीत हंगामा सुरू झाला, एमडींनी त्यांनी शेतकऱ्यांना निमंत्रित त्या ठिकाणी करायला पाहिजे होतं, परंतु असो नाही केलं. आता मालकीसारखं जर ते वागत असतील तर त्याला शेतकरी बिचारे काय करणार आहे, कारण शेतकऱ्यांच्या जीवावरती चाललेला तो कारखाना आहे. आणि संचालक मंडळाला बोलवलं पण शेतकऱ्यांना बोलवलं नाही. याच्यातच आपण ओळखून घ्यायचं की कशा पद्धतीने हे काम चालतंय.
शरददादा सोनवणे किती मताधिक्य घेऊन विजय होते?
शरददादा सोनवणे कमीत कमी पंचवीस ते तीस हजार मताने मताधिक्याने विजयी होतील, यामध याबाबत ते मात्र आमच्या मनामध्ये शंका नाही,
कार्यकर्त्यांचा अंदाज का शंभर टक्के खात्री?
शंभर टक्के खात्री आहे. जे जिल्हा परिषदेचे सात गट आहे त्या सातही गटांमध्ये आम्ही फिरलेलो आहे, प्रचार चांगल्या पद्धतीने केलेला आहे, चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्र मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्या मतदार राजाच्या जोरावरती आम्ही सांगतो की आम्ही पंचवीस ते तीस हजाराच्या मताने शरददादा सोनवणे नक्कीच विजयी होतील.
दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीला कोणाची बाजू घेणार, कोणाचा प्रचार करणार?
त्यावेळेची स्थित्यंतर बरंच पाणी वाहून जायचे. जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, कारखाना आहे, बाजार समिती आहे, ह्या मधल्या इलेक्शन आहेत नाही का, आता कारखाना लागेल, त्यानंतर कोण कसं वागते काय होतं हे कळेल ना, त्यावेळेस भूमिका पाण्याचं नियोजन आहे.
शरददादा सोनवणेंकडनं चांगलं नियोजन झालं नाही तर एकोणतीसला त्यांच्या विरोधात सुद्धा भूमिका तुम्ही घेऊ शकता.
आणि शेतकऱ्यांप्रती जर चांगलं काम केलं गेलं नाही तर नक्की भूमिका घेणार. शेतकऱ्यांप्रती जो काम करेल त्याच्याबरोबर आपण आहोत. शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतली तर त्याच्या बाबतीमध्ये आपण भूमिका घेणार.
जुन्नर तालुक्यामध्ये शेतकरी संघटना अनेक आहेत, तुमच्यामध्ये ऐक्य नाही, तर एकी असेल, एक झाले तर टिकू शकता.
आमची शेतकरी संघटना ही रजिस्टर आहे. आता ह्या ज्या शेतकरी संघटना झाल्यात ह्या सगळ्या स्वयंघोषित आहेत. त्यांनी त्यांची तालुक्यातीलच कार्यकारिणी सांगावी, राज्याची जिल्ह्याची तर मी बोलणारच नाही, परंतु तालुक्यातीलच त्यांची कार्यकारिणी कोणती आहे ना त्यांनी लेटर पॅडवर दाखवावी आणि त्या रजिस्टर आहेत का याची पडताळणी करावी.
आणि संघटना रजिस्टर असली काय नसली काय, शेतकऱ्यांना न्याय मिळणं महत्वाचं आहे.
नाही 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 शेत आत शेतकरी शेत शेतकरी संघटना ही रजिस्टरच पाहिजे.
तुम्ही सगळे एकत्र का होत नाही किंवा मग तुमच्या झेंड्याखाली त्यांना एकत्र का आणत नाही?
कुठली संघटना असू दे ती रजिस्टरच पाहिजे कायदेशीर बाबीने. मग कोणी सोम्या गोम्या उठवलं शेतकरी संघटना म्हणेल, याव संघटना म्हणेल, त्याव संघटना म्हणेल, असं चालतं ना त्यामध्ये. मग याच्यामध्ये काय असतं ते ज्याचं त्यांना माहिती, ज्यांनी संघटना काढल्यात त्यांचं त्यांना माहिती आहे कायसाठी काढल्यात काय नाही ते.